Raj Thackeray यांच्या अटकेची सदावर्ते यांनी मागणी केलेली आहे. टू the point या zee चोवीस तासच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही मागणी केली आहे. ठाकरे यांच्या अटकेसाठी सदावर्ते कोर्टात सुद्धा जाणार आहेत. Raj Thackeray विरुद्ध Gunratne Sadavarte हा संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. गुणरत्न सदावर्तेंना महत्त्व देत नाही असं मनसेनं म्हटलेलं आहे. Raj Thackeray विरुद्ध Gunratne Sadavarte असा सामना आता येत्या काळात आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Raj Thackeray यांच्या मराठी सक्तीच्या आंदोलनाविरोधात Gunratne Sadavarte कोर्टात जाणार आहेत. zee चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये त्यांनी ही मागणी केली आहे. Raj Thackeray ही चिथावणी देत आहेत आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. सरकारनं Raj Thackeray यांना थांबवलं नाही तर आपण Raj Thackeray यांच्या अटकेसाठी कोर्टात जाणार असं सदावर्ते यांनी म्हटलंय.
पुढे काय भूमिका राहणार आहे राज ठाकरेंच्या मराठीच्या आग्रहाबाबत? कारण निवडणुका त्यांचा मुद्दा अधिकाधिक असा आम्हाला अंदाज आहे, पत्रकार कायच आहे आमचा, की आगामी दिवसांमध्ये हा मुद्दा अधिक अधिक पेटत जाईल, तापत जाईल. अशा वेळेस Gunratne Sadavarte यांची भूमिका काय असणार आहे?
की आम्ही वाट बघू आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये दोन हजार आठप्रमाणे कारवाई झाली पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांप्रमाणे कोणालासुद्धा हात लागणार नाही, कोणाला थापड लागणार नाही, सार्वजनिक अपमान होणार नाही, याची पूर्ण दखल आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या आधारे घेऊ. कुणालाच आम्ही त्रास देऊ दिला जाणार नाही.
दोन हजार आठ प्रमाणे कारवाई झाली पाहिजे अशी तुम्ही मागणी केली म्हणजे काय?
दोन हजार आठला ज्या प्रकारे असाच मराठीचा मुद्दा उपस्थित केला होता त्यावेळेस ज्या प्रकारे गुन्हे दाखल होऊन अटक झाली होती, त्याच प्रकारे आता जर कोणी ट्रेसपास केला, बँकेत जाऊन म्हणजे बेकायद्याची मंडळी जमून जाऊन जर तिथं असा त्रास दिला तर सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईनप्रमाणे गुन्हेही दाखल व्हावेत, तक्रार देण्याची गरज नाही.
हां,
पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल करायचेत आणि अटक करावी. आणि इवन मी तर तुमच्या टू the पॉईंटमधून सांगतो, सगळ्यात अगोदर चिथावणी देणाऱ्या राज ठाकरेला अटक करा अशी मागणीसुद्धा मी पोलीस आयुक्त आणि मान्य मुख्यमंत्र्यांकडे करतो.
राज ठाकरेंना अटक करायची तुमची मागणी?
नक्की का नाही करायचं? चिथावणी दिली तुम्ही, you are the instigator. Shahani विरुद्ध दिल्ली ही केस आहे, त्या केसमध्ये मी जरंग्याच्या केसमध्ये ती केस ती जजमेंट साईट केली होती मान्य न्यायमूर्ती गडकरी साहेबांकडं. त्याच्यात काय म्हणलेलं आहे, instigators are also responsible for any untoward event. जर बँकेतल्या एखाद्या कर्मचाऱ्याला जर जाऊन थापड मारली असेल आणि तुम्ही सांगितलं असेल उद्यापासून जाऊन कानशिलात लावा, you are the main accused, you are the main culprit. Raj ठाकरेंना अगोदर अटक झाली पाहिजे आणि Raj Thackeray कारणीभूत आहे, कारण सामान्य मुलं आहेत ती, जी मुलं बँकेत जाऊन हुल्लडबाजी करतायत त्यांना नॉन ॲप्लिकेशन ऑफ माइंड आहे, त्यांना कायदा माहीत नाही आहे, त्यांना संविधान माहीत नाही आहे आणि त्याचा फायदा Raj Thackeray सारखे जे तालिबानी विचाराचे लोक आहेत ते घेतात.